अध्यक्ष महोदय, खरं तर बावनकुळे साहेबांच्या जे सध्या सरकारमध्ये सगळ्यात चांगलं काम, एकाच मिनिटात संपवतो.
कुठं आहे तुम्ही हो? लवकर बोला.
बावनकुळे साहेबांनी अजून एक चांगलं विधेयक आज आणलेलं आहे.
आता विधायकावर बोललो होतो मी, काढा बरं ते.
मला साहेब एवढीच सूचना म्हणजे सुधारणा सुचवायची आहे की आपण एकदम चांगलं मोफत मोजणीचा निर्णय घेतला, परंतु रस्त्याचा निर्णय झाल्यानंतर सगळ्यात अडचण येते ते हद्दी खुणाची, आणि त्यासाठी भूमी अभिलेखकडे प्रत्येक शेतकरी म्हणतो तो माझ्या पलीकड पलीकड रस्ता आहे. त्यामुळं आताच सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत सांगितलं तर तीन टी एल आर नाही साहेब, एस एल आर वर्ष वर्ष रजेवर असतात, त्यामुळं प्रकरणं त्यांच्याकडे बहुत पेंडिंग वर्षानुवर्ष राहतात. आपण निर्णय देतो, आपण पोलीस प्रोटेक्शनचंही केलं, पण हद्दी खुणा कायम करण्यासाठी आणि अध्यक्ष महोदय त्यात बऱ्याचदा शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की आमचं शेत मोजून द्या, आणि आपण तो रस्ता मोजायचा असतो फक्त, शिव असेल किंवा बाकीचा रस्ता असेल. मग कधी कधी मोजणी ऑफिसकडनं सांगितलं जातं की पूर्ण गटाची मो-, मोजणी फीस भरा, मग ते शेतकऱ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे आपण निर्णय होऊन सुद्धा ते तसंच पेंडिंग राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कर्मचाऱ्यांची संख्या, कर्मचारी त्यात बऱ्याच अधिक ऑफिसला कर्मचारी अपुरे आहेत, पण बाकीच्या गोष्टी आपल्या म-, इतर मोजणी चालूच असतात. त्यामुळे यासाठी एक काही स-, ठराविक कर्मचारी नेमून आणि त्यांना एक विहित कालमर्यादा घालून द्यावी की निर्णय दिल्यानंतर ही मोजणीचं तुम्हाला पत्र दिलं आणि हे मोफत मोजणी किती दिवसात करणार, यासाठी सुद्धा विहित कालमर्यादा आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी, एवढीच माझी सूचना होती अध्यक्ष महोदय.